श्री स्वामी समर्थ. संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय तिसरा, स्कंद तीन. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. महाभारती विदुरनीती ऐकोन कौरव करीती अपमान, स्वजन गृह त्यागोन विदुर हिंडे तीर्थांतरी. नाना तीर्थे फिरत फिरत यमुना तटी अकस्मात जाहली उद्धवांची भेट, म्हणे सांग मात श्रीकृष्णाची. ऐकताची श्रीकृष्ण नाम सान, उद्धवाचे हरपले देहवान. लोपला रे सूर्यकृष्ण जो काळाचाही काळ असे. श्रीकृष्ण विनवी स्वमात पितयासी, म्हणे विवंचलो आपुल्या सेवेसी. राज्यपदी बैसोन उग्रसेनासी, म्हणे मी दा दास तुमचा आजपासून जाणपा. नाना दैत्य निर्दाळिले, भूमिभारासी उतरविले, भारतीय रणी राजे मारिले कौरवादिकही श्रीकृष्णे. स्वकुल झाले मत्त, विप्रशापाचे करुणी निमित्त, काळरूप कृष्ण अनुमोदत प्रभास पट्टणी पातले. तेथे प्याले मद्य वारुणी, एरक आणि शस्त्रे घेऊनी परस्परासी लढुनी, ब्रह्मशापे यादव संपले. भागवत सांगोन मजला, म्हणे उपदेशावे विदुराला, अशी आज्ञा देओन मैत्रेयाला. गेले श्रीकृष्ण निजधामा, उद्धव गेला बद्रिकाश्रमास, विदुर जाय हरिद्वारास. धन्य विदुर एकनिष्ठ, पाहता झाला मैत्रेया. मैत्रेयाचे होता दर्शन, विदुर घाली लोटांगण, म्हणे तोडावे भवबंधन, ज्ञानोपदेश करुनिया. श्री मैत्रेय विदुरासी सात्यंत सांगितले जगदुत्पत्तीसी, मुळी पाहुनी भागवतासी कथा पुढारा ऐकाती. मैत्रेय सांगे विदुराप्रती विराट स्वरूपाच्या ब्रह्मादी विभूती, त्यांचे वंश प्रजापती राजवंश मन्वंतरे. वर्णावी भगवंतांची स्वतंत्रता आणि प्राण्यांची उत्पत्ती कथा. ज्ञानयोग कर्म मार्ग सोपा सांगा मजसी मैत्रेया. नाभी कमळात प्रगटून सृष्टी उत्पत्तीला उत्सुक होऊन चित्त एकाग्र करून ब्रह्मदेवस्तवी नारायण.
गुणगान आपले श्रवण करिता, शुद्ध हृदयात आपण वसता, यज्ञदान मार्गे आराधिता, अक्षय फल दातृ मनुष्यासी. सगुण प्रतीत निर्गुण वर्णन, स्तुतीने मी झालो प्रसन्न, सृष्टीचे करी निर्माण, श्रीहरी विधीस बोलिले. प्रकृतीपासून सहा प्रकार, विकृतीपासून तीन प्रकार, प्रकृती विकृती मिळून मिश्र, दहावी सृष्टी होतसे. महत्तत्व महाभूत अहंकार इंद्रिय, कर्म ज्ञानेंद्रिये स्थावर, पशुपक्षी अविद्या मानव देववर, सृष्टी रचिल्या ब्रह्मदेवे. करता कालगणना ब्रह्मदेवाची वर्षे शंभर जाणा, त्यातील पन्नास संपली जाणा, द्वितीय परार्ध सांप्रत आहे. पहिला परार्ध ब्रह्मकल्प, दुसरा परार्ध वाराहकल्प, म्हणून आपण करता संकल्प, वाराहकल्प उच्चारितो. तममोह महामोह तामिस्त्र आणि अज्ञानवृत्ती निर्मून, अंधतामिस्त्र प्रसोनी दहा मानसपुत्र. ब्रह्मा तुष्ट जाहला. स्वदेह करुणी द्वयभाग, शतरूपांनी मनु स्वायंभुव, मैथुनजन्य प्रजा प्रारंभ येथोनिया जाहलसे. पृथ्वी गेली रसातळात, पाहुनी ब्रह्मा चिंताक्रांत, नाकपुडीतून अंगुष्ठ मात्र वराह शावक अवतरले. पाहता जाहला पर्वताकार, हिरण्याक्षाचा करुणी उद्धार. क्षिती स्थापिली जलावर, सुरवर जय जयकार करीती. कश्यपाची भार्या दिती, संध्या समयी मागे रती. हिंडत असतो रुद्र भूतपती, सांगे कश्यप हे न बरवे, उपदेश न मानी दिती, कश्यप करी तिची तृप्ती. द्वय कुपुत्र होतील म्हणती, त्या गती प्राप्त श्रीहरी करी. कश्यप म्हणती तुझा पौत्र, महाभागवत होईल ख्यात, कीर्ती त्याची सर्वत्र. दिगंत मानव वर्णितील, दिव्य ऐशा वैकुंठ लोकी. सनत्कुमारादी महाभक्त येती, जय विजय द्वारपाल त्यासी, जाण्या करीती अटकाव. कुमार शाप देती दोघासी, जा मर्त्यलोकी म्हणती. वृत्तांत कळता घननिळासी, आलिंगिती निजभक्ता. जय विजय विजयासी शापिले, हे तो बर्वे झाले. मदिच्छे हे वर्तले, पुढे लीला करणे भगवत इच्छा तो प्रमाण कुमार करीती प्रदक्षिण. जय विजय नमस्कारून गेले मागुते दिती गर्भी. दिती प्रसवली दोन बाळे, जय विजयची झाली जुळे. हिरण्यकश्यपू हिरण्याक्ष बाळे नाम पावले दैत्यजगी. पाहता श्री वराहासी हिरण्याक्ष करी गदाघातासी. अभिजित शुभयोगेसी दैत्य वधावा म्हणे ब्रह्मा. ब्रह्मा असे बाळ ज्याचा त्यासी सांगे विचार घटिकांचा. कानशिली करिता प्रहार मुष्टीचा पडेले कलेवर दैत्याचे. नाना जीव नाना जाती नाना व्यष्टी आणि समष्टी. देह नूतन धारण करुणी देव निर्मिले ब्रह्म्याने. ब्रह्मदेवांच्या हास्य शृंगारा पासोन झाले गंधर्व अप्सरा. पितृगण तत्परा झाले अभिमानापासुनी. करण्या लोकरक्षण मनु निर्माण केले जाण. करता तपश्चरण ऋषी तेणे जाहले. तप करिता ऋषी कर्दम श्रीहरी होऊन प्रसन्न. म्हणे कन्या अर्पेन मनु राजा तुझलागी. कर्दम नेत्री अश्रुपात तेची बिंदू सरोवर ख्यात. मनु स्वकन्येसह येत करी अभिवादन त्या लागी. कन्या माझी देवहूती तुझी तिचला अनुरूप पती. नारद मुखे ऐकिले कीर्ती पाणी ग्रहण करी आता. कर्दमासी करुणी निज जामात निज कन्येसी आलिंगित. सुखे नांदायसे म्हणत मनु ब्रह्मावर्ती परतला. इकडे कन्या देवहूती पती सेवा झाली करीती. सकळही त्यागोन दुर्मती प्रसन्न केले कर्दमासी. स्वसामर्थ्ये विमान बनवनी त्यात हिंडे सपत्नीक मुनी. नाना क्रीडा करी आनंदोनी त्यासी कन्या नऊ होती. श्री कपिल रूपे कालांतरी श्रीहरी प्रगटे देवहूती उदरी. मरीचादी पातले नदीतीरी त्या कन्या अर्पी कर्दम. स्वस्थानी जाता कन्यापती कर्दमाने केली कपिलस्तुती. ब्रह्मी लाविले चित्तासी सद्गतीसी पावले. अहं मम मायापाश तोडण्या तुची समर्थ ईश. देवहूती प्रार्थी कपिलास बिंदू सरोवर आश्रमी. श्री कपिल भगवान म्हणती मातेसी धरावी संत संगतीसी. ध्यावावे मम चरणासी नित्यशुद्ध मार्ग हा.
अनादि निर्गुण प्रकाश तोची आत्मा आद्य पुरुष. प्रकृती आश्रये करी विश्व जगदुत्पत्ती कारण. सर्वाभूती समभाव सर्वा ठाई मीच देव. मन्नामाची दृढ नाव स्वधर्माचरणे पार पाविजे. इंद्रिया विषयापासून काढणे आत्मस्वरूपाकडे वळवणे यासीच मी योग म्हणे जाण निश्चये देवहूती. करावी स्वधर्म पालन अधर्म परधर्म त्यागोन सदा संतोष मानून भगवन्नाम घोष करी. संत चरण सेवोन करोनिया शुद्ध मन माझे करावे जी ध्यान अष्टांग योग आचरावा. निष्काम कर्मे सकळ जरी मज लागी ती अर्पण करी. माझे लागले वेड खरोखरी तो मदभक्त थोर जाणावा. सर्वात्मका मज ईश्वरासी नित्य भजावे भक्तीशी. भक्तियोगेची तू मजसी अवलंबिलेसी पावशील. स्वर्ग आणि नरकलोक या भूतलावरी देख. जीव भोगती दुःख अनेक पाप भोगणे न सुटेची. सुकर गर्दभ श्वान योनी याच जाण नरक घाणी. नाना योनीत दुःख भोगोनी भाग्य लाभे नरदेहाचे. गर्भगत दुःख नऊ महिने देवा विनवी सोडवा यातने. जन्मा येता सर्व विसरणे कामामदात आयुष्य वेची. जीव केवळ भोगासक्त ते तो सुकरा समान असत. म्हणून नित भजने भगवंत पुनरावृत्ती टाळाया. नाना शास्त्रांच्या कथिल्या वाटे एकची देव अनेक भासे. वस्तुतः ईश्वर एक असे भ्रम हा तो अनेकांचा. तू सर्वार्पण भावाने भक्तीने श्रीहरीसी भजने. भक्ती पाविजे वैराग्य ज्ञाने तेने ब्रह्मदर्शन होय गे. ऐकोनी पवित्र कपिल गीता देवहूतीची गेली मोह ममता. भक्तिज्ञान झाले चित्ता आश्रमी राहिली योगाचरणी. समाधी अवस्थेत निरंतर स्थान सिद्धपद नामे थोर. मातृगया सिद्धपुर म्हणती आजही त्या ठाया. समुद्र काठी कपिलमुनी ईशान्येस जाहिले राहुनी. तेथे समाधी लावूनी एक चित्त बैसले ते. इति श्री गुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे तृतीयोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्रीनारायणार्पणमस्तु. एकूण श्लोक एकशे छत्तीस संपूर्णं. शुभं भवतु.